हे लाडकी बहीण लाडका भाऊ यापेक्षा हे शेतकरी मरतायत, त्यांच्या तुम्ही काय लक्ष देतायत?
पाहिलं तर विकास कोणत्याही बाबतीत झाला नाही.
आता युवा पिढीला असा आमदार पाहिजे की म्हणजे शैक्षणिक बी आणि काही म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांच्या जर समस्या बी सोडवायला पाहिजे असा आमदार पाहिजे युवा पिढीला.
नाही पाहिजे असं विकास झाला नाही.
विकास कामं चांगले, पण आम्हाला सतीश अण्णा आमदार पाहिजे बुवा, किंवा हर्षल माने.
पण तुम्हाला एक सांगायचं आहे, हे लाडकी बहीण लाडका भाऊ यापेक्षा हे शेतकरी मरतायत, त्यांच्या तुम्ही काय लक्ष देतायत? हा, आज कापूस नाही, मका नाही, काहीच नाहीये. मग शासनाला काही सांगा तुम्ही, काहीतरी लक्ष द्या बुवा आमच्याकडे.
तुम्हाला काय अपेक्षा आहे सरकारकडून की सरकारने काय केलं पाहिजे?
सरकारने आम्हाला कापूसला भाव द्यायला पाहिजे, मकाला भाव द्यायला पाहिजे. तुम्ही लाडकी बहीण लाडके भाऊ न करा, आम्हाला शेतकऱ्यांना तुम्ही काहीतरी अनुदान द्या, काहीतरी द्या. तुम्ही काय भाव द्या तुम्हाला माहिती आहे का? 10 रुपये किलो कपाशी आम्ही विकतोय, नाही आपलं वेचतोय 10 रुपये. आणि काय भाव जाते? 600 रुपये क्विंटल. मग हा 6000 रुपये.
तसं पाहिलं तर विकास कोणत्याही बाबतीत झाला नाही. जे आमदार निवडून येतात ते सभा मंडप किंवा वगैरे दुसरे काम ते प्रत्येक आमदार करतातच. पण आमदार साहेबांनी जेव्हा असा मोठा प्रकल्प म्हणा किंवा काही मोठा तरुणांसाठी रोजगार म्हणा काही आणलेलं नाही. त्यांनी बऱ्याच वर्ष अगोदर कोणता पार्टिकल प्रकल्प म्हणून आणणार सांगितलेलं होतं, पण त्यांनी आज त्यांच्यात काही उद्घाटन पण झालं नाही, काही नाही. बस कागदापुरती घोषणा करतात आणि उद्घाटनासाठी लवाजमा घेऊन फिरतात. हे कार्यकर्ता फोड, ते कार्यकर्ता फोड, हे सध्या वातावरण चालू आहे. हे काही लोकांना पटत नाही.
मग तुमच्या मतदारसंघात बदल होणार?
हो, बदल तर नक्की होणार. बदल आता सध्या शरदचंद्र पवार साहेबांकडे जास्त कल दिसतोय.
कोण?
सतीश अण्णा पाटील.
पण आता युवा पिढीला असा आमदार पाहिजे की म्हणजे शैक्षणिक बी आणि काही म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांच्या जर समस्या बी सोडवायला पाहिजे असा आमदार पाहिजे युवा पिढीला. तालुक्यात असा आमदार पाहिजे की म्हणजे तो सर्वांची समस्या सोडवू शकतो असा पारोळा तालुक्यात आमदार पाहिजे.
माझं एकच म्हणणं आहे सर, आपल्या पावडा तालुक्यामध्ये एवढे आमदार झाले, आता त्यांनी फक्त एकच विनंती करतो, जोही आता नवीन आमदार येईल त्यांना एकच विनंती करतो मी की आपल्या पावडा तालुक्यातील जेही बाहेर विद्यार्थी जातात, विद्यार्थिनी जातात बाहेर शिकण्यासाठी, ते फक्त आपल्या पावडा तालुक्यात झालं पाहिजे, बाहेरगावचे इथं आले पाहिजे, इथं मोठी संस्था ओपन झाली पाहिजे. बस इतकंच सांगू इच्छितो मी.
नाही, पाहिजे झाला असं विकास झाला नाही.
काय विकास नाही झाला? बऱ्याचशा तर योजना आणल्या, बरेचसे विकास झाला, घोषणा आहेत, का नाही विकास झाला?
नाही, थोडं बहुत कमी आहेत ना. असं भरपूर लोक असं उत्सुक नाही आहे तरी.
चर्चा कोणाची आहे तुमच्या विधानसभेत पारोळ्यामध्ये? चर्चा कोणाची?
सतीशांनाची, सतीशांना निवडणार हो. नाही, ते सुखादुखामध्ये सामील होतात आणि कार्यकर्ता एक नंबर आहे आणि त्यांचाच आहे.
चांगले, पण आम्हाला सतीशांना आमदार पाहिजे बा किंवा हर्षल माने.
विकास केला नाही का?
विकास केलेला आहे, पण ज्यांचं त्यांचं वैयक्तिक आहे ना.
मग या मतदारसंघात बदल होईल?
मग होऊ शकतो ना.
चर्चा कोणाची आहे?
आता चर्चा सतीश अण्णा काही हर्षल माने यांची दोघांची चर्चा आहे. दोघांपैकी एक कोणता तरी उमेदवार पाहिजे आम्हाला. लाडकी बहीण योजना आणली, पण आपण जी बाईला म्हणजे आपण पूर्ण आयुष्य देतो ती बाई आपलं ऐकत नाही. तो लाडकी बहीण लाडकं भाऊचं कुठे काय करणार आहे लाडकी बहीण? समजा लाडकी बहीण योजना आली ना, मग आता समजा मी समजा 50,000 रुपये पगार कमवतोय, मी 50,000 रुपये पगार देऊन माझं जरी ती बाई ऐकू शकत नाही, तेव्हा हे 3 आणि 2,000 रुपयामध्ये काय ऐकणार सरकारचं बाई? लाडकी बहीण योजना तिला जे करायचं तेच करेल ना ती. 100% होईल, परिवंत होईल. हा.
कोण आहे?
आता दोन चेहरे, हर्षल माने आणि.